श्री स्वामी समर्थ. स्वतःचं घर व्हावे असे प्रत्येकाला वाटते, अशी प्रत्येकाची इच्छा असते. मग ते घर लहान असो व मोठे, स्वतःचे घर हवे असेल तर हे तीन उपाय मोठ्या श्रद्धेने आणि मनोभावे केल्यास पुढील चार पाच महिन्यात नक्की पूर्ण होईल. पहिली सेवा, सर्वात पहिली सेवा गुरूचरित्र पारायण सात दिवसात तुम्हाला पूर्ण करायचे आहे. प्रत्येक महिन्याला एक पारायण अशा पद्धतीने चार महिन्याला चार पारायण पूर्ण करावे. दुसरी सेवा, दुसरी महत्त्वाची व प्रभावी सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचे वाचन. रात्री बारा वाजता आंघोळ करून सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. असे सलग तीन दिवस करावे व असे चार महिने करावे. तिसरी सेवा, रोज स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय वाचावे. जर मध्ये अडचण आली तर तेवढे दिवस बंद करून पुन्हा ही सेवा चालू करावी. या सगळ्या सेवा सुरू करण्यापूर्वी पहिल्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटो समोर बसून हातामध्ये पाणी, फुले, गंध घेऊन संकल्प करावा आणि सेवेला सुरुवात करावी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.